पोलीस दलातील पाच जणांचे निलंबन तर एक बडतर्फ. कोल्हापूर पोलीस दलातील पाच जणांना गैरवर्तन केल्याप्रकरणी पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांनी गुरुवार रोजी निलंबनाची कारवाई केली असून तर एकाला बडतर्फ केले आहे. शिरोळ पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक इम्रान मुल्ला यांनी तीन लग्न केले असल्याची तक्रार त्यांची दुसऱ्या पत्नीने वरिष्ठांच्याकडे तक्रार केली होती. या तक्रारीची पडताळणी करून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली. तर चंदगड पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस नाईक राजाराम पावसकर यांनी दोन लग्न केल्याची तक्रार पहिल्या पत्नीने केली होती. त्या तक्रारीची पडताळणी करून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली. तसेच पोलीस मुख्यालयात कार्यरत असलेले सहा फौजदार कृष्णा ठाणेकर, पोलीस कॉ प्रेमसागर मधाळे आणि प्रकाश पाटील यांची गार्ड म्हणून न्यायाधीशांच्या निवासस्थानाबाहेर ड्युटी असताना त्यांच्यावर कामात हलगर्जीपणाचा ठपका ठेवून निलंबनाची कारवाई करण्यात आली. त्याचप्रमाणे अल्पवयीन मुलीशी गैरवर्तन केल्याने शाहूपुरी पोलीस ठाण्यातील पोलीस नाईक चेतन घाटगे याच्यावर पोक्सो अंतर्गत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असल्याने पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांनी चेतन घाटगे याला बडतर्फ केले आहे.